नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर या व्हिडिओमध्ये आपण हेअर ग्रोथसाठी, तुमचा हेअर ग्रोथ पूर्णपणे स्टॉप झाला असेल, तुमच्या केसांची अजिबात वाढ होत नसेल, तर त्यासाठी खूप खास असं तेल बनवून तयार करणार आहोत. तेल बनवण्याची ही जी पद्धत आहे ती खूप सोपी आहे आणि हे तेल जे आहे ते तुम्ही लावायला सुरुवात केल्यानंतर लगेच तुम्हाला फरक जो आहे तो दिसणार आहे. सगळ्यात अगोदर आपण हे तेल जे आहे ते कसं बनवायचं हे पाहू.
तर हे तेल बनवण्यासाठी आपल्याला फ्रेश कोरफडीचं पान लागणार आहे. तर या पद्धतीचं मोठं जे पान असतं ना ते आपल्याला घ्यायचं आहे आणि एक पान पुरेसं आहे. बघा, साईडचे ज्या बाजू आहेत त्या कट करू, काटेरी ज्या बाजू असतात त्या आपल्याला कट करायच्या आहेत या पद्धतीनं आणि एक साईडचा अगोदर कट करा तुम्ही अशा पद्धतीनं. ज्या पद्धतीनं मी कट लावते ना त्या पद्धतीकडे तुम्ही लक्ष द्या आणि असाच कट तुम्हाला या कोरफडीच्या पानाला लावायचा आहे. तर भरपूर गरवाली कोरफडीचं पान आपल्याला घ्यायचं आहे, पातळ पान वगैरे घ्यायचं नाही आहे. आणि त्यानंतर बघा, दुसरी जी वस्तू मी घेतलेली आहे ती आहे मेथीदाणा. आता हा मेथीदाणा कुठे मिळेल, तर तुम्हाला मसाला जिथे मिळतो, म्हणजेच की खडे मसाला जिथे मिळतो ना तिथं हा मेथीदाणा मिळून जाईल. नाही म्हटलं तर मी टॅग केलेला आहे, तुम्ही तिथूनसुद्धा खरेदी करू शकता ऑनलाईन. तर बघा, मेथीदाणा साधारणतः 2 चमचे मी घेतला होता आणि तो सर्व मेथीदाणा या कोरफडीच्या पानामध्ये या पद्धतीनं भरलेला आहे. आपल्याला अशा पद्धतीनंच भरायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, हे जे कोरफडीचं पान आहे त्याला या पद्धतीनं परत पॅक करायचं आहे आणि असं सोडायचं नाही, तर दोऱ्याने किंवा कपड्याने तुम्ही बांधा. पातळ कपडा असेल तरीसुद्धा चालतो, नाही म्हटलं तर अशा पद्धतीनं सरळ सरळ दोऱ्याने बांधून टाका तुम्ही. तर हे बांधून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे जे पान आहे आपल्याला, जे की आपण मेथीदाणा भरून घेतलेला आहे या पानामध्ये, तर हे पान आपल्याला 2 रात्र 1 दिवस ठेवा किंवा 1 रात्र 2 दिवस तुम्ही ठेवू शकता अशा पद्धतीनं कॅरीबॅगमध्ये पॅक करून. तर हे ठेवून टाकायचं आहे आपल्याला. खूप कमी वेळ असेल तर तुम्ही याला 12 तास ठेवू शकता आणि जर जास्त वेळ असेल तर तुम्ही याला 48 तासापर्यंतसुद्धा ठेवू शकता. तर आता मी हे 2 रात्र 1 दिवस ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपण बघू, आता यामध्ये जो आपण मेथीदाणा भरलेला होता ना तो फुगून एकदम टम्म झालेला असणार आहे. आणि हळूवार आपल्याला काय करायचं आहे, हा दोरा जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि मेथीदाणा बघा तुम्हाला दिसतोय, याला हलके हलके कोंबसुद्धा आलेले आहेत. आणखीन एक दिवस तुम्ही जर ठेवला तर याला पूर्णपणे कोंब येतील, पण इतकं पण आपल्याला ठेवायचं नाही आहे. तर मेथीदाणा काढून घेतलेला आहे. आता ही जी कोरफड आहे ही सुद्धा आपल्याला या पद्धतीनं रफली चॉप करायची आहे, कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा मेथीदाणा आणि कोरफड जी की आपण इथं कट करून घेतलेली आहे हे मिक्सरला वाटून घ्यायचे. पण त्या अगोदर साधारणतः आपल्याला अर्धी मूठ यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. तर चला मिक्सरला वाटून घेऊ या सर्व वस्तू. वाटताना जर तुम्हाला हे वाटण वाटलं जात नसेल तर काय करू शकता, थोडंसं खोबऱ्याचं तेल यामध्ये मिक्स करायचं आहे वाटताना.
तर अशा पद्धतीनं हे साधारणतः 2 मूठ इतकं आपल्याला सर्व वस्तू, तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या 2 मूठ इतक्या झालेल्या आहेत आणि या व्यवस्थित वाटून काढू, बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा हे इतकं झालेलं आहे, तर वाटून काढू. वाटण जे आहे ते अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा वाटण आपलं रेडी आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला, हे वाटण जे वाटलेलं आहे ते आपल्याला एका लोखंडाच्या कढईमध्ये घालायचं आहे आणि बघा तुम्हाला लक्षात येते की किती बारीक वाटलं गेलेलं आहे. जर तुम्हाला शक्यतो वाटलं जातं बिना तेलाचं, पण असं जर वाटत असेल की वाटलं जात नाही आहे तर तुम्ही तेल खोबऱ्याचं तेल यामध्ये घालून वाटू शकता. बघा कढईमध्ये हे वाटण सगळं काढलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, 250 ग्राम खोबऱ्याचं तेल घालायचं आहे. इथं आपल्याला खोबऱ्याचंच तेल घालायचं आहे, दुसरं कोणतंही तेल जे आहे ते घ्यायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेऊ आणि हे जे आहे ही जी कढई आहे ती आपल्याला कुठं ठेवायची आहे, गॅसवर ठेवायची आहे. आता इथं व्हिडिओ जो आहे तो थोडासा फास्ट फॉरवर्ड केला, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की गॅस जो आहे तो फास्ट आहे, पण अजिबात नाही, गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. आणि स्लो गॅसवरती हे जे तेल आहे आपल्याला काय करायचं आहे, बनवून घ्यायचं आहे. या पद्धतीनं 5 मिनिटांमध्ये तेल जे आहे ते रेडी होईल.
तर अशा पद्धतीने आपण हे जे तेल आहे ते बनवून तयार केलेलं आहे. आता याला किती वेळा वापरायचं, म्हणजे आठवड्यातून किती वेळा वापरायचं, तर आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा वापरायचं हे तेल. आणि तुमचे केस जे आहेत ते अजिबात वाढत नसतील तर या तेलाने तुमचे केस जे आहेत ते नक्की वाढणारे आहेत, केस दाट होणारे आहेत. तर ते व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.